नक्षत्रानुसार आपल्या वास्तूंमध्ये प्रत्येक झाडाला एका विशिष्ट ठिकाणी लावण्याचं खूप महत्त्व आहे. ईशान्य दिशेला जर पारिजातक असेल तर उत्तर दिशेला आवळा असावा, तर वायव्य दिशेला बेलाचं झाड जरूर असावं. ज्या मंडळींची बैठी वास्तू आहे अशा मंडळींनी त्यांच्या घराच्या वायव्येला म्हणजे पश्चिम उत्तरेचा जो कोपरा असतो, आता माझ्या घराचा हा वायव्य कोपरा आहे आणि या ठिकाणी मी हे बेलाचं झाड लावलेलं आहे. तुम्ही पहा, बेलाला पानं 3, परंतु या बेलाला काही 5 पानं देखील आहेत. 3 पानं, 5 पानं या बेलांचं महत्त्व खूप आहे. हा बेल शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरामध्ये संततीचे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा संततीविषयक काही त्रास असतील तर या बेलाच्या झाडाखाली तुम्ही एक चिकण माती जी असते त्याचं शिवलिंग बनवून त्याचं पूजन करू शकता आणि ते तसंच सोडून नंतर त्या ठिकाणी पाण्यामध्ये ते त्याच्यावर पाणी टाकून.